मुंबईतल्या एका नाल्यात अचानक एक माणूस जीवासाठी झुंज देत होता आणि पुढे जे घडलं ते पाहून तुमच्याही अंगावर काटा नक्कीच येईल. जोगेश्वरीच्या गर्दीत एक हादरवणारी घटना. एक व्यक्ती खोल नाल्यात कोसळते. आसपासचे लोक ओरडतायत, मदतीचे प्रयत्न सुरू आहेत, पण नाला इतका खोल की कुणाची हिंमत होत नाही. सगळे घाबरलेले, वेळ हातातून निसटत चाललेला आणि अचानक लोक पोलिसांना फोन करतात आणि इथे एंट्री होते खऱ्या हिरोंची, मुंबई पोलिसांची. एकही सेकंद न दवडता पोलीस स्वतः नाल्यात उतरतात. घाण, दुर्गंध, धोका, पण त्यांच्या नजरेत एकच लक्ष, हा माणूस जिवंत बाहेर आला पाहिजे. कॅमेऱ्यात कैद झालेले हे दृश्य आज संपूर्ण इंटरनेटवरती थक्क करून सोडते. हातात एक दोरी, दुसऱ्या हातात माणसाचा हात आणि शेवटी त्या व्यक्तीला बाहेर खेचण्यात ते यशस्वी होतात. हा व्हायरल झालेला व्हिडिओ मुंबई पोलीस एक्स हँडलवरून शेअर होताच लोकांचं कौतुकाचं तुफान उमटलंय. हे आहेत खरे मुंबईचे पोलीस, यांच्यामुळे शहर अजून जिवंत आहे. त्या व्यक्तीवर उपचार सुरू असून प्रकृती स्थिर आहे. पण एक गोष्ट नक्की, संकटात सर्वात आधी धाव घेणारा, नाल्यात उतरूनही जीव वाचवणारा तो म्हणजे मुंबई पोलीस. तुम्हाला या व्हिडिओने काय वाटलं? कमेंट्स बॉक्समध्ये नक्की प्रतिक्रिया अवश्य लिहा आणि आपल्या sassports या चॅनेलला सबस्क्राईब करा.